हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज सकाळ सकाळचं रुटीन दाखवावं म्हणलं, तुमच्याशी शेअर करावं. कारण दररोज काय होतं ना, मोबाईल धरायला एवढ्या सकाळ सकाळ कॅमेरा धरायला कोणी नसतं आणि तसा बी कॅमेरा धरायला कोणी नसतंच. मी माझं मीच ब्लॉग घेत असते. तर आज म्हणलं चला तुमच्याशी शेअर करू. तर थोडीशी काहीतरी नाही का सकाळ सकाळची उठलेली गुड मॉर्निंग. तर सकाळचा दिवस आमचा एकदम म्हणजे कामाच्या सुरुवातीपासूनच सुरू होत असतो. तर सकाळी उठलं का पहिलं काम असतं जनावराखाली जे की नाही का आपल्या शेळ्या, गाया यांच्या शेळ्यांखाली झाडून घ्यायचं, गायांखालचं पण शेण उचलायचं, झाडून घ्यायचं, हे काम असतं. पण माझ्याकडं आमच्या इथं थोडं वाटून वाटून काम आहे. कारण शेळ्याखाली झाडायचं काम माझ्याकडं असतं आणि गायांखालचं शेणकूर करायचं काम त्यांच्याकडं असतं. तर ते तिकडं शेणकूर करत होते आणि तोपर्यंत मी इकडं शेळ्यांखाली झाडायचं काम चालू आहे माझं. तर सकाळी उठल्या उठल्या आहे ना पहिलं हे काम सुरू असतं आपलं. त्याच्यामुळं असं डोक्यात येत नाही की ब्लॉग घ्यावा, हे करावं, ते करावं. कारण सकाळ सकाळ सगळ्यांचं नाही का धावपळीचंच काम असतं. <clears throat> जनावरांचं आवरायचं, परत त्यांचं शेणकूर होऊपर्यंत पारसं घरातलं तिकडचं झाडून झुडून सगळं व्यवस्थित झालं पाहिजे घरचं, घरात दारासमोरचं पण. आणि चहा वगैरे, मग ते दूध घालायला जायचं असतं त्यांना, त्याच्यामुळं चहा बी तोपर्यंत झालं पाहिजे. पण मग करावं लागतं तेवढ्यात तेवढं हँडल नाही का. नाही बाकीचं उरकलं तरी त्यांना अगोदर चहा करून द्यायचा आणि नंतर मग आपलं बाकीचं काम चालतंच हळूहळू. पण इथून म्हणजे सकाळची सुरुवातच इथून होती की अगोदर जनावराखाली स्वच्छता, नंतर तिथून पुढं मग आता एकदा स्वच्छ केलं की नंतर मग चारा आणल्याच्या नंतर डायरेक्ट टाकून देता येतो. तीनदा तीनदा आपल्याला घरात स्वयंपाकाचं काम असतं आणि स्वयंपाकाचं काम करता करता मग इकडे यायचं म्हणलं ना तर तीनदा तीनदा माणूस इकडे येत नाही. आणि मग खायला त्यांना टाकायचं म्हणलं तर पारशे याच्यावरच टाकायचं म्हणलं का लेंड्या ते त्यांचं नाही का. आणि अगोदर खायला टाकलेलं असतं ना कालचं, तर ते लगेच ते त्याच्यावर मुतून ते करून रात्रभर ते घाण केलेलं असतं त्यांनी पहिला चारा. आणि मग त्याच्यावर दुसरा चारा आणून टाकायचा म्हणलं तर त्यांना खाता येत नाही. मग त्याच्यामुळं पहिलं अगोदर स्वच्छ करून घेतलं की नंतर मग कधी चारा आणणं हो आणि कधी काही काय नाही. तर इथं बघा करडू बाहेर चाललं होतं म्हणून त्याला हुसकलं, तर त्यांनी बादलीतलं पाणी सांडून दिलं, तिथं सगळं वल्ल केलं केर गोळा करायच्या जागेवरच.
जित्राबाचं कसं असतं, मेंटेनन्स जेवढा चांगला मेंटेनन्स ठेवण्यात येईन तेवढं जित्राब चांगलं, नाहीतर मग काहीतरी त्यांना आजार सारखे चालूच, डॉक्टर दवाखाना, मग हे आपल्याला पडतं खात नाही. त्याच्यापेक्षा ते त्यांचा मेंटेनन्स ठेवलेलाच परवडतो. थोडा आपल्याला ताण झाला तरी चालतो, पण कसं असतं, थोडंसं त्यांच्याखाली स्वच्छता ते असली की त्यांना बसाय उठायला पण बरं म्हणतं. आणि पाऊस सध्या पावसाने उघड दिलेली, त्याच्यामुळं जास्त काही चिडचिड होत नाही खाली. पण आता ते एकाच जागी तेवढ्याच ह्याच्यात कोंडलेले असल्यामुळं मग त्या तेवढ्या जाग्यात तिथंच मुतणार, ते करणार, ओलं करणारच. आता साईडने पूर्ण जाळी लावून आहे ना, तेवढं हे केलेलं आहे मी पॅक. त्याच्यामुळं त्यांना मी अशी बांधत नाही, कारण नाही का खुटीला खुटीला बांधित नाही. काय होतं, दिवसभर आपण घरी नसतो आणि रात्री पण त्या थोड्या तुटक पडतात ना जरा, शेड ते तुटक आहे. मग रात्रीचं बी सुटलं ते गुतलं बितलं, फाशी बिशी लागली, एवढं लक्ष देण्यात येत नाही, कारण बाहेरच्या दुसऱ्या कामामुळं दिवसभर घरी नसल्यामुळं. म्हणून मग त्यांना मी दाव्याला तिथं बांधत नाही, नाही तर ह्या दावणीला आहे ना बांधायला पण आहे त्यांना कड्या, पण मी नाही बांधित, कारण मोकळ्या असल्या ना तर बरोबर काही म्हणजे हे नाही होत, फाशी बिशी लागायची भीती नसती. आणि तुम्ही म्हणता मग हे दावे कशाला त्यांच्या गळ्यात, तर दावे फक्त मोठाल्या दोन शेळ्यांच्या गळ्यातच आहेत, कारण ते आहे ना चरायला सोडायच्या टायमाला मालक त्यांना ते दाव्याला धरून नेत असते. मी नाही नेत, मी मोकळे सोडून देत असते, पण यांना सवय ते दाव्याला धरूनच चारीत येत. त्याच्यामुळं मग ते दावे असतात बांधलेले, त्यांना ते दावे सोडतच नाही. मी जर सोडून टाकले ना तर मग ते आरडतात, कारण कधी कधी त्यांना पण सोडायची वेळ येते शेळ्या. मला कधी कधी जर रानातलं काम असलं तर मग ते सोडित असतात, नाहीतर मग शक्यतो घरी असल्यावर तर मीच सोडिते, पण नसले घरी तर मग कदाचित त्यांना सोडावं पण लागतात. तर शेळ्या थोड्या असू किंवा जादा असू, पण शेळ्यांचं म्हणजे खरंच एक उत्पादन शेतीला जोडधंदा म्हणून चांगलं आहे. आणि त्याच्यामुळंच मग असं वाटतं बरं आहे, त्यांना काही जास्त खायला लागत नाही गायांइतकं त्याच्या इतकं नाही का. मग पण एवढे येड्यावणी करतात ना, एक बोकड इकायचा राहिला ना, तो एवढा येड्यावणी करतो, लई येड्यावणी करतो सकाळी सकाळी ना, तर मला तर त्याची भीतीच वाटते, तो कधी अचानक हुंदडीन मारीन ना, त्याचा भरोसाच नाही. त्याच्यापासून म्हणजे खूप लक्ष देऊन असं तेवढं झाडून झुडून घ्यावं लागतं, हे करावं लागतं. तर झाडून घेतलं की लगेच केर भरून एकदा बाहेर आणला की मग आतमध्ये जायचं परत प्रश्नच येत नाही.
तर हे मुंगूस आज सकाळी पण इथं येऊन बघत होतं काहीतरी, कळलं नाही अजून पण आम्हाला का तिथं काय असन. मी तिथं जाऊन बघितलं नंतर पण काय कळलं नाही. तर हे मुंगूस आज पण इथं येऊन तोंड दाखवत होतं. कालच्या ब्लॉगमध्ये तर हे बघितलंच आहे तुम्ही, पण हे आज पण इथं तोंड दाखवू राहिले. तर काय माहिती नेमकं काय खातंय ते. मुंगूस जवळ असल्यावर चांगलं असतं बरं का, म्हणजे घराच्या आसपास मुंगूस फिरकलेलं चांगलं असतं, कारण ते हे नाही करीत, काही चुकाटाजवळ येऊन देत नाही. मग त्यानंतर आपल्या इथं आले होते दोन वाननेरं. तर मी चालले होते वरलाकडं गाडीवर आणि वाटातच ते वाटातच बसले. मला पुढं जायची इतकी भीती वाटली, मी तिथंच उभा राहिले. <clears throat> तिथंच गाडी उभा केली आणि त्यांचं शूट घेत होते. तर कसे चलतेत इथं एक वस्ती, त्या वस्तीजवळच थांबले होते ते. एक गेलं तिकडं, पण एक दार इतकं धट, एवढं धट, माझी गाडी जवळ होती तरी पण त्याला म्हणजे बघा त्यांना भीती वाटत नाही माणसाची, काय नाही. तो तिथंच बसून राहिला, तो काय तिथून उठाना. आणि बऱ्याच वेळ त्याने मला तिथं माझा टाईमपास केला. असे वेगळे वेगळे प्राणी असे बघायला जर भेटले ना तर भारी वाटतं कधीतरी नाही का. पण आपल्याला इकडं खेड्या ठिकाणी कायमच बघायला भेटते, तर तसं काही एवढं हे होत नाही. तर ते झाडावर गेलं होतं त्यावेळेस मी थोडी पुढं जायचे प्रयत्न केले, म्हणलं चला आणखीन थोडंसं पुढं जाऊ, तर पुढं जाऊन जवळून घेऊ. तर ते परत दोघंजणं तिथं येऊन थांबले आणि नेमकं मोबाईल आहे ना मी बंद करायचा तर माझ्याकडून तसाच राहिला. परत मी त्यांच्याजवळ जाऊन थोडंसं शूट घेतलं त्याच्याजवळ जाऊन एकदम. तर एवढे धट आहेत बापरे, ते घाबरत नाहीत कशाला. झाडावर कितीच उड्या मारून राहिलं, एक इकडं जाऊन बसले दारात तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
मग आले काकीच्या इथं.
अय वा बाबा, तुझी मालकीन कुठे?
तर काकीच्या इथं बघा मोत्या राखणदार. तर हा राखणदार नवीन होता, पहिला काळ्या होता ना तो लय भुकायचा, पण याला अजून एवढं काही हे नाही.
शीतल काकी कुठे आहेत? हा,
तो माणसाला असं नाही का लोंडा घोळीतोय, अंगावर झेप घेतोय.
काय काय म्हणलं, तुमचा आवाजच आहे ना. आता ह्यो राखणदार आहे काय?
आणि खरं सांगू ना, मला म्हणजे कुत्रं आणि मांजर ह्या दोन प्राण्यांची एवढी किळस येते ना.
काय रे,
मी काय असन ते आपल्या नाही का वावराच्या संपर्काच्या बाहेर जर कुत्र्याला भाकर जरी टाकायची असेल तर थोडं तुटक टाकायची आणि लगेच काढून द्यायचं.
माकडं आले शीतल इकडं, माकडं आलेत. हम्म.
मांजरीला पण मला कधीच मांजर पाळायला आवडत नाही आणि पाळली ना तरी पण तिला दूध ठेवायचं आणि दूध पिली की लगेच बाहेर काढून द्यायची.
ते काय आवाज घरापाशी बसलेत, आमच्या घराकडूनच आलेत. रस्त्यालाच बसले ते, किती वेळ मला तिकडेच थांबावं लागलं, ते रस्त्यावरच वाटरच थांबले.
मी घरात जास्त मांजरीला सुद्धा वावरून देत नाही, कारण तिच्या केसाचं त्याचं हे नसतं.
अय अर्णव, तुला माकड पाहायचं का? आवाज त्यांच्या घरापाशी.
खरंच आहे, लय मोठं आहे. दोन आहे, दोन. नाही भो, मागं लागत असे का माकड? मग चल बरं, तू आकाडी दे, चल ना. काय वाटण्या, ठीक. काय चाललंय तुझं? हा, मम्मी कुठे गेली?
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट.